विधान परिषदेच्या नाशिक शिक्षक पदवीधर मतदारसंघात उद्या 26 जून रोजी मतदान प्रक्रिया पार पाडली जाणार असून यासाठी प्रशासन सज्ज झाले आहे. एकूण 90 मतदान केंद्र तसेच 425 अधिकारी कर्मचारी आणि 600 पोलीस अधिकारी कर्मचारी असे एकूण 1000 अधिकारी कर्मचारी यांची नेमणूक करण्यात आली आहे. या निवडणुकीत चिठ्ठी पद्धतीचे मतदान असून पसंती क्रमांक द्यावा लागतो. त्यामुळे मतदान प्रक्रिया पूर्णपणे पारदर्शकपणे पार पाडली जाणार असल्याची माहिती सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी विठ्ठल सोनवणे यांनी दिली आहे.
मतदारसंघासाठी मतदान प्रक्रिया पार पाडणार आहे. कशा पद्धतीने तयारी जी आता प्रशासनाने केलेली आहे?
नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघ निवडणूक 2024 करता 5 जिल्ह्यांच्यामध्ये ही मतदान प्रक्रिया असणार आहे. या 5 जिल्ह्यात मिळून एकूण 90 मतदान केंद्र ही स्थापन केलेली आहेत आपण. त्यात नंदुरबारमध्ये 9, धुळ्यात 12, जळगावमध्ये 20, नाशिकमध्ये 29 आणि अहमदनगर जिल्ह्यात 20 असे एकूण 90 मतदान केंद्र असतील. या मतदान केंद्रावरती 69,368 एवढे मतदार हे मतदान करू शकतील. मतदानाची वेळ ही सकाळी 7 ते संध्याकाळी 6 अशी असणार आहे. जनरली विधान परिषदेच्या इलेक्शनसाठी सकाळी 8 ते सायंकाळी 4 ही वेळ असायची, परंतु यावेळेस इलेक्शन कमिशनच्या आदेशानुसार सकाळी 7 वाजेपासूनच मतदान सुरू होईल आणि ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत चालेल.
किती अधिकारी आणि कर्मचारी एकूण कार्यरत असणार आहे?
ही प्रक्रिया राबवण्यासाठी मतदान केंद्रनिहाय आपण एक प्रिसायडिंग ऑफिसर, त्याच्या जोडीला 3 पोलिंग ऑफिसर आणि एक पिऊन अशी एक टीम असते आणि काही रिझर्व स्टाफ असतो त्याच्यासाठी. त्यांचे 2 ट्रेनिंग्स आपण घेतलेले आहेत आणि एकूण 418 एवढे अधिकारी कर्मचारी या इलेक्शन कर्तव्यासाठी कार्यरत राहतील.
काही उमेदवारांकडून असा प्रचार केला जातो का शिक्षकांना सांगितलं जातं की तुम्ही जे मतदान करणार आहेत ते आम्हाला कळणार आहे, तर कशा पद्धतीने बघता येईल?
या इलेक्शनची पद्धत ही मतदानाची वेगळी आहे. लोकसभा, विधानसभा याचं इलेक्शन जे आहे ते EVMद्वारे होतं आणि ते मतदान केंद्राने आहे त्याचं काउंटिंग केलं जातं. ही इलेक्शन जे आहे याच्यामध्ये मतपत्रिकेचा वापर होतो आणि लोकांना मतदारांना त्याच्यात पसंतीक्रम द्यायचा आहे उमेदवारांना 1 पासून 21पर्यंत. या मतदान झालेल्या मतपत्रिका ज्या आहेत त्या मतमोजणीच्या दिवशी सगळ्या एकत्र केल्या जातात आणि त्याच्यानंतर त्या मोजायला घेतल्या जातात. त्यामुळे त्या मतदान केंद्रानिहाय काउंटिंग होत नसल्यामुळे कुठल्या मतदान केंद्रावर कुठल्या उमेदवारांना किती मतं मिळालीत असं रिझल्ट त्याच्यामध्ये जाहीर होत नसतो, तो एकत्रित होतो.
आपण जर बघितलं तर मागच्या काळामध्ये काही आरोप झाले की बोगस मतदार यादीमध्ये समाविष्ट झालेले आहेत, त्याच्यावर काय कमी केलं प्रशासनाने?
मतदार यादीची निवडणूक आयोगाने ठरवून दिलेल्या कार्यपद्धतीनुसारच मतदान नोंदणी संपूर्ण विभागामध्ये झालेली आहे. त्यामध्ये अर्जदारांनी स्वतःच्या सहीने अर्ज करायचा होता. त्याच्यामध्ये त्याचा संपूर्ण शैक्षणिक आणि तो काम करत असलेला तपशील लिहायचा होता. तो ज्या संस्थेत काम करतो, ज्या शाळेत काम करतो, तिथल्या मुख्याध्यापकाचं त्याच्या काम करत असणाऱ्या कालावधीचं संपूर्ण विवरण होतं. पाठीमागील 6 वर्षामध्ये 3 वर्ष त्यांनी अध्यापनाचं काम केलं असलं पाहिजे असा त्याच्यामध्ये नियम होता. तर त्या अनुषंगाने जे मुख्याध्यापकांनी सर्टिफिकेट दिलेलं आहे ते आपण गटशिक्षण अधिकाऱ्यांच्या दर्जाच्या अधिकाऱ्यांच्याकडून खात्री करून घेतलेलं आहे, त्याच्या रहिवासाची खात्री करून घेतलेली आहे आणि तदनंतर ते अर्ज तहसील स्तरावर आणि उपविभागीय स्तरावरती ते मंजूर करण्यात आलेले आहे. त्यावेळेस जे डाऊटफुल अर्ज होते, ज्याच्यात पूर्तता नव्हत्या, ज्याच्यात शिक्षकांचा कालावधी पूर्ण झालेला नव्हता, असे काही अर्ज नामंजूर देखील झालेले आहेत. त्याच्यामुळे आता ज्या तक्रारी आल्या आहेत तर त्या विहित मुदतीत 20 नंबरचा फॉर्म भरून जर त्याच वेळेस तक्रारी केल्या असत्या तर त्याच्यावरती सुनावणी घेऊन पदनिर्देशित अधिकारी यांना उचित कारवाई करता आली असती. तथापि आता ज्या तक्रारी आल्या आहेत त्या आम्ही चौकशीसाठी खाली जिल्हाधिकारी स्तरावरती पाठवलेल्या आहेत.
सुरक्षेच्या दृष्टीने पोलीस प्रशासनाचा कसा बंदोबस्त लावण्यात आला?
प्रत्येक मतदान केंद्रावरती पोलीस बंदोबस्त पुरेशा प्रमाणात असणार आहे. आपण त्यासाठी संबंधित जिल्ह्यांचे SP आहेत आणि नाशिक जिल्ह्यामध्ये नाशिकचे माननीय पोलीस आयुक्त आहेत, त्यांच्याकडून पुरेसा पोलीस बंदोबस्त उपलब्ध करून घेतलेला आहे. एकूण 612 एवढे पोलीस अधिकारी आणि कर्मचारी हे सुरक्षा व्यवस्थेसाठी तैनात असतील. त्याच्या व्यतिरिक्त आपण प्रत्येक मतदान केंद्रावरती वेबकास्टिंग करत आहोत. म्हणजे प्रत्येक घडामोडीचं हे छायाचित्रीकरण आवाजासह ते आपण करणार आहोत.